जळगाव एमआयडीसी मधील सी सेक्टर पोलिसांनी सागर लॉज या हॉटेलमध्ये सोमवारी सहा जानेवारी दुपारी चार वाजता छापा टाकला. हॉटेलमध्ये काही महिलांकडून वेश्या व्यवसाय करून घेतला जात असल्याची माहिती मिळाल्यावरून एमआयडीसी पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत हॉटेलमधून पोलिसांनी सहा महिलांची सुटका केली तर दोन जणांना ताब्यात घेतलंय. याबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. याबाबत अधिक माहिती अशी की जळगाव शहरातील एमआयडीसी भागात जी सेक्टरमधील सागर लॉजवर वेश्या व्यवसाय चालवला जात असल्याची माहिती एमआयडीसी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संदीप पाटील यांच्या पथकाला मिळाली होती. त्यानुसार सोमवार सहा जानेवारी रोजी दुपारी चार वाजता एमआयडीसी पोलिसांनी सागर लॉजवर छापा टाकत सहा महिलांची सुटका तर दोन जणांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे.